पहा, आपण अर्थशास्त्राचा पहिला धडा सुरू केला होता आणि पहिल्या धड्यामध्ये आपण आतापर्यंत काय काय पाहिलं? आपण अर्थशास्त्राची व्याख्या पाहिली. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की अर्थशास्त्राला रेग्नर फ्रिश यांनी दोन विभागात विभागलं, ते म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र. आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या पाहिली. सूक्ष्म अर्थशास्त्र याला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? मायक्रो इकॉनॉमिक्स म्हटलं जातं. मायक्रो हा शब्द ग्रीक शब्द मायक्रोस पासून आलेला आहे, ज्याचा अर्थ काय होतो? लहानात लहान भाग किंवा एक दशलक्षांश भाग. जेव्हा आपण अर्थव्यवस्थेकडे किंवा अर्थव्यवस्थेतील एक एक घटकाचा किंवा वैयक्तिक घटकांचा अभ्यास करू, जसं एखाद्या व्यक्तीचं आर्थिक वर्तवणूक, एखाद्या उत्पादकाची आर्थिक वर्तवणूक, एखाद्या विक्रेत्याची आर्थिक वर्तवणूक, एखाद्या उद्योगधंद्याचा कसं व्यवहार चाललाय याचा जेव्हा आपण अभ्यास करू तेव्हा त्याला आपण काय म्हणू विद्यार्थी मित्रांनो? सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणू. सूक्ष्म अर्थशास्त्रात मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण जंगलातील एका झाडाचा अभ्यास करणार आहोत, नाही की पूर्ण जंगलाचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रात आपण वैयक्तिक घटकांचा अभ्यास करणार आहोत असं आपण वाचलं होतं. त्याच्यानंतर आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची काय वाचली होती? व व्याप्ती वाचली होती. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये कशा कशाचा अभ्यास केला जाईल हे व्याप्तीमध्ये पाहिलं होतं. पहिलं सांगितलं होतं की सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वस्तू आणि सेवांच्या किमती कशा निश्चित होतात त्याचा अभ्यास केला जातो. त्याच्यानंतर सांगितलं होतं की सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये जेवढी उत्पादनाचे घटक आहेत, जसं भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक यांना त्यांचा मोबदला कसा मिळतो किंवा तो कसा ठरतो याचाही अभ्यास केला जातो. या दोन्हीमुळे सूक्ष्म अर्थशास्त्राला काय म्हणून ओळखलं जातो? मूल्य सिद्धांत किंवा किंमत सिद्धांत म्हणून ओळखलं जातं असं आपण सांगितलं होतं. आणि तिसरं पाहिलं होतं आपण पहा, ते म्हणजे आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. त्याच्यामध्ये तीन सांगितले होतं आपण, उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता, उपभोग क्षेत्रातील कार्यक्षमता आणि एकूण कार्यक्षमता. त्याच्यानंतर आपण कालच्या लेक्चरमध्ये तुम्ही जर पाहिलं तर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये पाहिली होती, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातो. इथं वैयक्तिक घटकांचा म्हणजे इंडिव्हिज्युअल युनिट्स किंवा वैयक्तिक घटक, एक एक जो कोणी आपण पूर्ण अर्थव्यवस्थेची चर्चा करणार नाही आहोत तर त्याच्यातील एक एक घटकाचा अभ्यास केला जातो असं सांगितलं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर किंमत सिद्धांत म्हणून ओळखलं जातं. नंतर आपण सांगितलं होतं विद्यार्थी मित्रांनो आंशिक समतोल आहे ना, ज्यांनी माझा कालचा लेक्चर पाहिलं नसेल त्यांनी कालचा लेक्चर पाहावा, म्हणजे त्यांना हे सगळं इन डिटेल मध्ये कळेल. ठीक आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्व. परीक्षेमध्ये यावर बऱ्याचदा काय विचारलं जातं, तो प्रश्न विचारले जातात. पहा, तसं तर जेव्हा मी वर्गात शिकवतो तर आम्ही विद्यार्थ्यांना काय सांगतो किंवा मी विद्यार्थ्यांना काय सांगतो की प्रश्नांची तीन कॅटेगरी असते. जे काही आपण शिकतोय त्या सर्वावरच प्रश्न विचारले जातील असं काही गरजेचं आहे का? नाही.
बरोबर आहे ना? काही असे ही भाग असतात तुमच्या पुस्तकामध्ये किंवा तुमच्या एखाद्या धड्यामध्ये काही असे भाग असतात जे तेवढे महत्वाचे नसतात, त्याच्यावर क्वचितच प्रश्न विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, तर मी जेव्हा शिकवेन तेव्हा मी कॅटेगरी वाईज काय करून देईल तुम्हाला, हे प्रश्न कसे याच्यावर विचारले जातात आणि त्याला किती महत्व द्यायचं हे सांगितलं जातं. ठीक आहे, तर पहा या प्रश्नाला आपण ए कॅटेगरीमध्ये ठेवूया. ए कॅटेगरीमध्ये जे पाठच करायचंय, ज्याच्यावर कन्फर्म काय विचारले जाणार आहे तो प्रश्न विचारले जाणार आहे. ठीक आहे, आता पहिलं काय सांगितलंय, अर्थशास्त्राचे महत्व. आता अर्थशास्त्राचा अभ्यास करणं का गरजेचं आहे, काय महत्व आहे अर्थशास्त्राचं, ते थोडंसं जाणून घेऊया. पहिलं काय सांगितलंय पहा, अर्थशास्त्राच्या महत्वामध्ये पहिलं सांगितलंय किंमत निर्धारण. सूक्ष्म अर्थशास्त्र हे आपल्याला वस्तूची किंमत निश्चित करण्यामध्ये काय करतो, मदत करतं असं सांगितलं होतं. पहा, जेव्हा आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अभ्यासत होतो त्याच्यामध्येच आपण पाहिलं होतं, पहिले दोन जे सिद्धांत होते, पहिलं काय सांगितलं होतं आपण की वस्तू व सेवांच्या किमती कशा निश्चित होतात. मी तुम्हाला जर लक्षात असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की किंमत ही मागणी आणि पुरवठ्याच्या समतोलावरून ठरते. त्या वस्तूची मागणी किती आहे आणि पुरवठा किती आहे याच्यावरून त्याची किंमत निश्चित केली जाते. याचा अभ्यास आपण कुठं करतो, सूक्ष्म अर्थशास्त्रात. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासातून वस्तूची किंमत किती ठेवावी, बरोबर आहे ना, याच्यामध्ये काय होते आपल्याला मदत होते. ठीक आहे, त्याचप्रमाणे उत्पादन घटकांच्या किमती कशा ठरतात याच्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र महत्वाची भूमिका बजावतो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासाचे महत्व कशात आहे, किंमत निर्धारणमध्ये आहे. काय सांगितले पहा, विविध वस्तूंच्या किमती तसेच विविध उत्पादन घटकांच्या किमती यांचे स्पष्टीकरण करण्यास सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करते. हे जेव्हा आपण व्याप्ती पाहिलं होतं तेव्हा मी तुम्हाला डिटेलमध्ये किंवा सखोल मी तुम्हाला समजून सांगितलं होतं. ठीक आहे, आता सेकंड काय सांगितलं पहा, मुक्त अर्थव्यवस्था, मुक्त बाजार अर्थव्यवस्था. आता मुक्त बाजार अर्थव्यवस्था म्हणजे काय सर? पहा, जगामध्ये तीन प्रकारच्या अर्थव्यवस्था असतात. आता या अर्थव्यवस्थेसमोर कोणकोणते प्रश्न असतात किंवा कोणत्याही सरकारसमोर, कोणत्याही देशातील सरकारसमोर तीन महत्वाचे प्रश्न असतात. ते महत्वाचे प्रश्न कोणते? पहिले काय आहे पहा, पहिला प्रश्न आहे तुमच्याकडं तो म्हणजे कोणत्या वस्तूचे उत्पादन करावे. आपल्या देशामध्ये कोणत्या वस्तूचे उत्पादन व्हायला पाहिजे? तुम्ही म्हणताल सर हे का निश्चित करणं गरजेचं आहे? पहा, मी धड्याच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याकडे जी साधने आहेत ती मर्यादित आहेत आणि आपल्या गरजा काय आहेत तो अमर्यादित आहेत. तर ही जी काही मर्यादित साधने आहेत त्यांचा वापर असा व्हायला पाहिजे, महत्तम वापर व्हायला पाहिजे ज्याच्यातून आपलं जास्तीत जास्त समाधान किंवा समाजाचं जास्तीत जास्त समाधान व्हावं. तर कोणत्या वस्तू आहेत ज्याच्यातून जास्तीत जास्त समाधान होईल, म्हणजे अशा वस्तूंची आपण निर्मिती करता कामा नये ज्या गरजेच्या नाही आहेत. ठीक आहे ना. आता इथं काय सांगितलंय पहा, तर समस्या काय निर्माण होते कोणत्याही देशासमोर किंवा कोणत्याही सरकारसमोर एक प्रश्न निर्माण काय होतो, कोणत्या वस्तूचे उत्पादन करावे. सेकंड किंवा दुसरा प्रश्न निर्माण होतो, किती उत्पादन करावे, कारण जास्त उत्पादन केलं तर अननेसेसरी किंवा उगीच ते जे काही साधने आहेत ती काय होतील, वाया जातील. कारण जर तुम्ही जास्त उत्पादन करून ठेवलं तर ते उपयोगात येणार नाही, ते तसंच पडून राहील. आणि जर कमी उत्पादन झालं तर देशामध्ये काय होईल, त्याची टंचाई निर्माण होईल आणि अननेसेसरी किंवा उगीच त्याच्या किमती वाढतील. ठीक आहे, त्या वस्तूंच्या किमतीमध्ये तेजी निर्माण होईल. आणि तिसरा प्रश्न आहे पहा, उत्पादन कसे करावे. आता उत्पादन कसे करावे म्हणजे पहा, उत्पादनाच्या दोन पद्धती आहेत. एक पद्धत ज्याला आपण काय म्हणतो कॅपिटल इंटेन्सिव्ह मेथड, म्हणजे ज्याच्यामध्ये भांडवलाचा जास्त वापर करायला पाहिजे. आणि दुसरा आहे that is labour intensive method, म्हणजे ज्याच्यामध्ये मनुष्यबळाचा जास्त वापर करायला पाहिजे. आता तुम्ही जर पाहिलं देशामध्ये भरमसाठ लोकसंख्या आहे तर त्या देशानं कोणती वापरायला पाहिजे उत्पादनाची पद्धत? साहजिकच उत्तर आता असेल की सर आपण लेबर इंटेन्सिव्ह किंवा मनुष्यबळ प्रेरित काय करायला पाहिजे, उत्पादन तंत्र वापरायला पाहिजे. कारण जर तुमची लोकसंख्या जास्त आहे आणि तुम्ही भांडवलचा वापर जास्त केला तर लोकसंख्येमध्ये लोकांमध्ये बेरोजगारी निर्माण होईल. तर हा एक प्रश्न निर्माण होतो की उत्पादन कसे करावे, आपण भांडवलाचा वर जास्त भर द्यायला पाहिजे की मनुष्यबळावर जास्त भर द्यायला पाहिजे. आता हे कोणत्याही अर्थव्यवस्थेसमोर हे तीन प्रश्न असतात. ठीक आहे, आता जगामध्ये तीन प्रकारची अर्थव्यवस्था असतात. पहिली भांडवलशाही किंवा मुक्त बाजार अर्थव्यवस्था म्हणून. आता याच्यामध्ये सर या मुक्त बाजार अर्थव्यवस्थेमध्ये काय असतं, हे तीन प्रश्न आहेत, कोणत्या वस्तूचे उत्पादन करावे, किती उत्पादन करावे आणि उत्पादन कसे करावे. हे मुक्त बाजारपेठेमध्ये है ना, किंवा आपण म्हणू शकतो भांडवलशाहीमध्ये हे सर्व निर्णय कोण घेतात, हे सर्व निर्णय व्यावसायिक घेतात किंवा खाजगी लोक घेतात. याच्यामध्ये सरकारचा बिलकुल हस्तक्षेप नसतो. इथं हे जे काही उत्पादन करायचे किंवा हे जे तीन प्रश्न आहेत त्याचं उत्तर कोण शोधतो, हे व्यावसायिक शोधतात. म्हणजे तिथं सरकारचं व्यवसायामध्ये बिलकुल इंटरव्हेन्शन किंवा सरकारची लुडबुड नसते, सरकारचा हस्तक्षेप नसतो, है ना. तर तुम्ही म्हणताल सर अशी कोणती अर्थव्यवस्था आहे का, याचे उदाहरणं आहेत का? आहेत. जसं पहिलं तुम्ही USA America ज्याला आपण म्हणतो, त्याच्यानंतर युनायटेड किंगडम ज्याला आपण इंग्लंड म्हणतो, या ज्या अर्थव्यवस्था आहेत त्या भांडवलशाही अर्थव्यवस्था आहेत. आणि हे जे तिन्ही प्रश्न आहेत या तिन्ही प्रश्नांची उत्तरं कोण शोधतो, तिथं व्यावसायिक शोधतात किंवा खाजगी उद्योग संस्था शोधतात, सरकारचा हस्तक्षेप नसतो. आता दुसरी अर्थव्यवस्था आहे समाजवादी अर्थव्यवस्था. या तिन्ही प्रश्नांचे उत्तर आता याच्यामध्ये तर पहिलं भांडवलशाहीमध्ये कोण घेत आहे, ते उद्योग संस्था घेत आहेत, खाजगी लोक घेत आहेत. पण समाजवादी अर्थव्यवस्था एकदम याच्या विरुद्ध आहे. इथं हे सर्व निर्णय कोण घेतो, सरकार घेतो. इथं खाजगी व्यावसायिक संस्थांना हे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत का? नाही. आणि याचं उदाहरण सर, याचं उदाहरण पहा चीन आहे, बरोबर आहे ना, चायना आहे, त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर रशिया आहे. ठीक आहे. आणि तिसरी अर्थव्यवस्था म्हणजे काय, मिश्र अर्थव्यवस्था, ज्याच्यामध्ये दोन्हींचे जे चांगले चांगले गुण आहेत, भांडवलशाहीचेही चांगले गुण आणि समाजवादी अर्थव्यवस्थेचेही चांगले गुण घेऊन काय बनवली, एक मिश्र अर्थव्यवस्था बनवली. ठीक आहे ना. याचं उदाहरण कोणतं आहे, आपला भारत देशाचं उदाहरण आहे. तर आपला पॉइंट आहे पहा की भांडवलशाही किंवा मुक्त बाजाराची अर्थव्यवस्था जी आहे त्याचं कामकाज कसं चालतं याचा अभ्यास करण्यासाठी किंवा हे समजून घेण्यासाठी आपल्याला कोण मदत करतो, सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासातून आपल्याला हे कळतं की ही जी भांडवलशाही किंवा मुक्त अर्थव्यवस्था आहे त्याचा कामकाज कसं चालतंय. तसं पाहिलं तर गेल्या वर्षी पहा आपण जेव्हा 11वी मध्ये पहिला धडा शिकलो होतो तर तेव्हा ॲडम स्मिथची आपण व्याख्या पाहिली होती. ॲडम स्मिथनी मुक्त अर्थव्यवस्थेबद्दल सांगितलं होतं, त्यांनी निरहस्तक्षेपाचं धोरण सांगितलं होतं, that is laissez faire policy, म्हणजे सरकारनं व्यवसायामध्ये बिलकुल हस्तक्षेप करू नये. तर या अर्थव्यवस्थेमध्ये कसं कामकाज चालतं हे जर समजून घ्यायचं असेल तर सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास गरजेचा आहे. काय सांगितलं पहा, सूक्ष्म अर्थशास्त्र मुक्त बाजार अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजण्यास मदत करते. मुक्त बाजारपेठ ही अशी अर्थव्यवस्था आहे की ज्यात वस्तूच्या उत्पादनाबाबत कोणते उत्पादन करावे, कसे उत्पादन करावे, किती उत्पादन करावे यासारखे आर्थिक निर्णय खाजगी पातळीवर घेतले जातात. मी तुम्हाला आत्ताच समजून सांगितलं, जे तीन प्रश्न आहेत है ना, कोणत्या वस्तूचे उत्पादन करावे, किती करावे आणि कसे करावे, हे सर्व निर्णय कोण घेईल? हे सर्व निर्णय उद्योग संस्था किंवा खाजगी व्यक्ती घेतील, त्याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप नसेल. ठीक आहे. यात शासन किंवा इतर कोणत्याही यंत्रणेचा हस्तक्षेप नसतो. तर या अर्थव्यवस्थेचा जर तुम्हाला कामकाज समजून घ्यायचं असेल किंवा ही अर्थव्यवस्था कशी काम करते हे समजून घ्यायचं असेल तर सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास महत्वाचा आहे. ठीक आहे. नेक्स्ट काय सांगितलं पाहता तुमच्याकडे विदेशी व्यापार. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, विदेशी व्यापाराच्या किंवा विदेशी व्यापार समजून घेण्यातही सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला मदत करतं असं सांगितलेलं आहे. आता विदेशी व्यापारात कसं मदत करतं पहा, विदेशी व्यापारामध्ये जेव्हा आपण एखादी वस्तू आयात किंवा निर्यात करतो तर त्याच्यावर काय लागतो, जकात शुल्क लागतो. ठीक आहे ना. आता जकात शुल्क म्हणजे काय सर, पहा जेव्हा आपण वस्तूचे आयात करतो, आयात म्हणजे जेव्हा एखादी वस्तू आपण विदेशातून आपल्या देशात आणतो तेव्हा सरकार त्याच्यावर काही कर आकारते, बरोबर आहे ना, त्याला इम्पोर्ट ड्युटी किंवा आयात शुल्क असं म्हणतो आपण. आणि जेव्हा आपल्या देशातून एखादी वस्तू बाहेरच्या देशामध्ये नेली जाते किंवा विकली जाते तेव्हा त्याच्यावर काय लावते सरकार, निर्यात शुल्क म्हणजे एक्सपोर्ट ड्युटी लावते.
आता यांचं प्रमाण जे आहे याच्यामुळं व्यवसायामध्ये किंवा याच्यामुळं त्या वस्तूच्या किमतीमध्ये बराच फरक पडतो. सर एखादं उदाहरण द्या. पहा, मी एखादं उदाहरण द्यायचं असेल तुम्हाला तर कांद्याचं उदाहरण देईल तुम्हाला, ओनियन. तुम्ही जर पाहिलं तर एक 4-5 वर्षापूर्वी, कोरोनाच्या पूर्वी एक दोन वर्षापूर्वी कांद्याचे रेट जवळपास 80 ते 100 रुपये किलो झाले होते. आता अशा स्थितीमध्ये जेव्हा कांदा ऑलरेडी किंवा तुमच्या देशात ते आत्ताच खूप महाग आहे, ठीक आहे ना, आणि त्याचा जर तुम्ही अजून एक्सपोर्ट करू लागला, ते महाग का झालं? कारण त्याची मागणी जास्त आहे, पुरवठा कमी आहे. म्हणजे मागणारे खूप जास्त आहेत आणि ते विकणारे काय आहे तो कमी आहेत, त्याच्यामुळे त्याच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. अशा वेळी जर तुम्ही त्या कांद्याचं निर्यात करायला सुरुवात केलं म्हणजे एक्सपोर्ट करताय, तर डेफिनेटली काय होईल, तुमच्या देशात पहिलेच ती वस्तू कमी आहे आणि त्याच्यातही तुम्ही ती बाहेर देशात विकताय तर त्याच्या किमती अजून भडकतील. तर अशा वेळेस सरकार काय करते, त्याचं एक्सपोर्ट थांबवण्यासाठी किंवा त्याचं निर्यात थांबवण्यासाठी त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी म्हणजे निर्यात शुल्क प्रचंड वाढवते. त्यामुळे साहजिकच काय होईल, तो कांदा ज्या देशात जाणार आहे तिथं खूप महाग होऊन जाईल, कारण त्याच्यावर कर जास्त लागला. ठीक आहे ना. आता त्याच कांद्याचं उदाहरण घेऊ, त्याला आपल्या देशामध्ये त्याचा शॉर्टेज आहे किंवा आपल्या देशामध्ये त्याची कमतरता आहे म्हणून भाव वाढताय, तर सरकार काय करते, त्याची आयात वाढवते आणि आयात शुल्क जे आहे ते खूप नगण्य करून टाकते. ते नगण्य केल्यानं काय होईल, तो कांदा आपल्या देशामध्ये खूप स्वस्त प्रमाणात येईल आणि त्याच्यावर आयात शुल्क कमी लागल्यामुळे काय होऊन जाईल की त्याच्या किमती आपल्या देशामध्ये जर खूप मोठ्या प्रमाणावर असा कांदा आपल्या देशात येऊ लागला म्हणजे त्याचा पुरवठा वाढला तर साहजिकच आपल्या देशामध्ये त्याच्या किमती काय होतील, कमी होतील. म्हणून एका वस्तूच्या याच्यावरून मी तुम्हाला उदाहरणावरून समजून सांगितलं. म्हणून सरकार काय करते, जेव्हा केव्हा सरकारला आपल्या देशातून एखादी वस्तू बाहेरच्या देशात जाऊ द्यायची नसेल, है ना, आपण जाऊ द्यायची नसेल असं तर करू शकत नाही, बरोबर आहे ना, पण त्याला आपण रोखू शकतो. ते सरकार रोखते कसे, तर त्याच्यावर सरकार काय करते, निर्यात शुल्क वाढवून टाकते, है ना, आणि त्यामुळे काय होतात, त्या वस्तू त्या देशामध्ये महाग होतील कारण त्याच्यावर निर्यात शुल्क वाढलं. आणि एखाद्या वस्तूला आपल्या देशामध्ये येऊ द्यायचं असेल किंवा त्याला आपल्या देशामध्ये त्याची गरज आहे आणि त्याला आपल्या देशामध्ये ते पाहिजे असेल तर सरकार काय करते, त्याच्यावरचा आयात शुल्क कमी करते. जसं तुम्ही पाहिलं असेल तर कोरोनामध्ये सरकारनं काय केलं, जे काही जे ऑक्सिजनच्या मशीन्स आहेत, ठीक आहे ना, त्याच्यावरचा सरकारनं काय केलं, आयात शुल्क एकदम कमी केला, कारण आपल्या देशामध्ये त्याची खूप गरज होती आणि ते पहिलेच कमी होतं म्हणून त्याचे दर भरमसाठ वाढले होते. तर सरकारनं त्याच्यावरचा आयात शुल्क काय केलं, कमी केलं, कुठं कुठं तर शून्य केलं. तर त्यामुळं काय झालं, त्या वस्तू आपल्या देशात स्वस्त उपलब्ध होऊ लागल्या. तर हे जे आहे हे किती कर आकारायचं, कसं कर आकारायचं हे समजवण्यासाठी कोण मदत करतो, सूक्ष्म अर्थशास्त्र. काय सांगितले पहा, सूक्ष्म अर्थशास्त्र हे जकात शुल्काचे विशिष्ट वस्तूवरील परिणाम मी आताच तुम्हाला समजून सांगितलं. कोणत्याही दोन देशाच्या चलन विनिमय दराची निश्चिती. आता चलन विनिमय दर म्हणजे काय, जसं आपला रुपया आहे तसा अमेरिकेचा डॉलर आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर डॉलरनच खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात.
तर या डॉलरचे दर का कमी जास्त होत आहे याचा जर अभ्यास करायचा असेल तर सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं. आंतरराष्ट्रीय व्यापारातील फायदे, त्याचप्रमाणे यासारख्या विदेशी व्यापारातील विविध पैलूंचे स्पष्टीकरण करण्यास मदत करते. ठीक आहे. त्याच्यानंतर काय सांगितले पाहता, आर्थिक प्रारूपांची निर्मिती. आता आर्थिक प्रारूप म्हणजे काय पहा, तुम्ही जर पाहिलं तर मी तुम्हाला एक सोपंसं उदाहरण देतो. आता राम मंदिरचं अयोध्येमध्ये निर्माण होत आहे, ठीक आहे ना, ते अतिशय भव्य दिव्य असं निर्माण होणार आहे. ते जे भव्य दिव्य निर्माण आहे ते जर आपण तिथं जाऊन असं पाहू लागलो, ठीक आहे ना, तर तो परिसर खूप मोठा आहे आणि तो परिसर तेवढा मोठा परिसर पाहण्यामध्ये खूप वेळ जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला काही एक्झॅक्टली कळणारच नाही की कुठं आपण कसा फिरतोय ते. मॅप असतील पण एक्झॅक्टली एका ठिकाणी उभं राहून आपल्याला पूर्ण जागा एकदाच पाहता येणार आहे का किंवा पूर्ण मंदिर एकदाच पाहता येणार आहे का, नाही. याला एक सोपंसं काय पर्याय केला जातो, त्याचा एक प्रारूप निर्माण केला जातो. म्हणजे त्याचा एक छोटासा, तुम्ही जर पाहिलं तर मंदिरमध्ये किंवा कोणत्याही अशा भव्य वस्तूमध्ये गेलो तर त्याचं एक छोटंसं काय मॉडेल बनवून ठेवलेलं असतं, है ना, इंग्लिशमध्ये म्हणून याला मॉडेल बिल्डिंग असंही म्हटलं जातं. मॉडेल बनवून ठेवलेलं असतं तर आपल्याला कळतं हा हे मंदिर असं होणार आहे, इथं इथं असे याचे रूम्स असणार आहेत, असं असं झाडं असणार आहेत, असं याचा बगीचा असणार आहे. हे आपल्याला साहजिकच त्या एका छोट्याशा मॉडेलवरून काय होतं समजून जातं. आता त्याचा इथं काय घेणं देणं आहे सर, पहा, सूक्ष्म अर्थशास्त्र आपल्याला अर्थशास्त्राची ज्या क्लिष्ट किंवा गुंतागुंतीच्या संकल्पना आहे ते सोप्या पद्धतीने समजून देण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र काय करतो, मदत करतं. म्हणजे सर जसं आपल्या मागणीचा नियम पाहिला, मागणीच्या नियमावर परिणाम करणारे बरेचसे घटक आहेत, पण आपण एकच घटक घेतोय किंमत आणि मागणी, आणि त्याच्यावरून तुम्ही जर पाहिलं तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या धड्यामध्ये आपण काय काढून दाखवणार आहोत, ग्राफ काढून दाखवणार किंवा आकृती काढून दाखवणार, आणि ती आकृती पाहिल्याबरोबर किंवा ते टेबल पाहिल्याबरोबर आपल्याला समजते की मागणीचा नियम आहे, है ना. तर म्हणजे काय सर की ज्या अवघड संकल्पना आहे त्या संकल्पना सोप्या करून समजवण्यासाठी कोण मदत करतो, सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं. काय सांगितलं पहा, सूक्ष्म अर्थशास्त्र सुलभ प्रारूपाद्वारे विविध गुंतागुंतीच्या आर्थिक परिस्थितीचे आकलन करण्यास मदत करते. विविध संज्ञा, संकल्पना, परिभाषा, नवीन आर्थिक विश्लेषणाची साधने यासारख्या महत्वपूर्ण योगदान सूक्ष्म अर्थशास्त्राद्वारे दिले जाते. आपण जर जसं पुढे पाहू, पुढे पुढे जात जाऊ तर तुम्ही पाहताल है ना, जसं दुसरा धडा आहे उपयोगिता, त्याच्यामध्ये पहा खूप क्लिष्ट संकल्पना आहे पण त्याला खूप सोप्या पद्धतीनं काय केलं सूक्ष्म अर्थशास्त्रात मांडलंय, ज्याच्यावरून आपल्याला समजायला काय होतं ते सोपं होतं. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट काय सांगितलंय पहा, व्यावसायिक निर्णय. आता व्यावसायिक निर्णय म्हणजे काय सर? व्यावसायिकांना किंवा एखाद्या उद्योग संस्थेला एखादी वस्तू किती निर्माण करायची, बरोबर आहे, त्याचप्रमाणे त्या वस्तूची किंमत किती ठेवायची, हे त्यांच्यासमोर काय असतात, तो अतिशय महत्वाचे प्रश्न असतात. ते प्रश्न सोडवण्यास कोण मदत करतं? सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं असं सांगितलंय. ठीक आहे, काय सांगितलंय पहा, व्यावसायिकांना महत्वपूर्ण व्यावसायिक निर्णय घेण्यास सूक्ष्म आर्थिक सिद्धांत मदत करतात. या निर्णयाद्वारे उत्पादन खर्चाची निश्चिती, वस्तू किंमत निश्चिती, महत्तम उत्पादन आणि नफा इत्यादींचा समावेश होतो. जेव्हा एखाद्या उत्पादकाला हे कळतं की बाजारामध्ये एखाद्या वस्तूची मागणी वाढणार आहे, बरोबर आहे ना, आणि त्याचा पुरवठा कमी आहे, तर साहजिकच तो त्या वस्तूची किंमत काय करतो, वाढवतो, आहे ना. आता हे त्याला कसं कळणार? त्याला हे माहित पडणार की मागणी जास्त आहे आणि पुरवठा काय होतोय, कमी होतोय. ठीक आहे, तर हे जे निर्णय की आपण किती किंमत ठेवायला पाहिजे, बरोबर आहे, किती उत्पादन करायला पाहिजे, या सर्व बाबतीत कोण मदत करतो? सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतात. जसं मी तुम्हाला एक उदाहरण देतो, पण जेव्हा आपण पुरुषांच्या पॅन्ट घ्यायला जातो तर तुम्ही जर पाहिलं असेल तर 32, 34, 36 या नंबरच्या पॅन्ट्स खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला उपलब्ध होते. त्याच्या वरच्या पॅन्ट जसं 38 असेल, 40 असेल, त्या पॅन्ट खूप काय असतात, तो असतात उपलब्ध, पण जेवढ्या पॅन्ट या उपलब्ध असतात तेवढ्या त्या उपलब्ध असतात का नाही. त्याचप्रमाणे मी सांगितलं पहा, ज्या 32 किंवा 34च्या पॅन्ट आहेत त्याची जर तुम्ही पाहिलं तर त्याची लांबी किंवा लेंथ ही लांब असते. असं का असतं सर, किंवा ते त्यांनी कसं निश्चित केलं? तर त्यांचं एक ऑब्झर्वेशन आहे, त्यांनी लोकांचं जेवढी ग्राहक त्यांच्याकडे येतात त्यांचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि त्याच्यावरून त्यांना कळालेलं आहे की भाई जास्तीत जास्त मागणी कशी आहे, या कमरच्या या साईजच्या पॅन्ट्सला जास्त मागणी आहे आणि ज्या लोकांची कमर 32 किंवा 34 आहे त्यांची लेंथही काय असते किंवा ते हायटेड असतात, त्यामुळे त्यांची लेंथही काय ठेवली जास्त जाते, जास्त ठेवली जाते. तर हे जे असे निर्णय आहेत, वेगवेगळे निर्णय, तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर कोणत्या भाजीला किती मागणी आहे हे त्यांचं ऑब्झर्वेशन आहे, त्याच्यावरून ते तयारी करून ठेवत असतील, कारण त्यांच्या मेनूमध्ये एवढ्या साऱ्या भाज्या ते सगळ्या एकसोबत करून ठेवू शकतात का हो? नाही. म्हणून पहा, जे असे निर्णय ते निर्णय घेण्यामध्ये कोण मदत करतो? सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं. ठीक आहे, पुढं पहा काय सांगितलं पहा, कल्याणकारी सॉरी त्याच्यानंतर काय सांगितलंय पहा, शासनास उपयुक्त. आता शासनास कसं उपयुक्त आहे? सरकारला विविध कर धोरण निश्चित करायचे, बरोबर आहे ना. त्याचप्रमाणे तुम्हाला पाहिजे तर सार्वजनिक कर्ज धोरण निश्चित करायचं. या सर्व धोरणांची निश्चिती करण्यामध्ये कोण मदत करतो? सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं. सर एखादं उदाहरण द्या. पहा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न आहे 5,000 रुपये, तुम्ही त्याला जर 2 घंटे एक्स्ट्रा काम करायला सांगितलं, अतिरिक्त काम करायला सांगितलं आणि त्याला म्हणाला की तुला 1000 रुपये एक्स्ट्रा मिळतील, तर तो काम करेल की नाही? तुम्ही म्हणताल साहजिकच हो सर तो करेल, कारण त्याला 20% पैसे जास्त मिळत आहेत, 5,000वर 1,000 रुपये मिळत आहेत, म्हणजे 20% त्याला पैसे एक्स्ट्रा मिळत आहेत, म्हणजे तो काम करायला साहजिकच तयार होईल. आता त्याच व्यक्तीचा पगार तुम्ही 20,000 रुपये करून टाकला आणि त्याला सांगितलं की 2 घंटे एक्स्ट्रा काम कर, तुला 1000 रुपये मिळेल, तर तो करेल का? साहजिकच उत्तर असेल नाही सर, तो करणार नाही. क्वचित लोक करतील पण जास्तीत जास्त लोक ते करणार का? नाही. तर सरकार काय करते, जसं तुमचं उत्पन्न वाढतं, आता हे असं का झालं, जेव्हा 1000 रुपये एक्स्ट्रा 5,000 रुपये जेव्हा त्याला मिळत होते पगार तेव्हा तो 1000 रुपयासाठी काम करतोय, आणि जेव्हा त्याला 20,000 रुपये मिळत आहेत तेव्हा तो काम करत नाही, असं का होतंय? पहा लक्षात घ्या, कारण जसं तुमचं उत्पन्न वाढत जातं तस तसं त्या पैशातून मिळणारी उपयोगिता किंवा त्या पैशा जेवढी पैसे वाढत जातील त्याचं महत्व काय होत जाईल, कमी होत जाईल लोकांसाठी. म्हणून सरकार काय करते, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, लक्षात घ्या, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना पैशाची तेवढी उपयोगिता आहे का? नाही. म्हणून सरकार काय करते, त्याच्यावर जास्त कर लावते, आणि ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांच्यावर सरकार कमी कर लावते किंवा कुठं कुठं तर कर लावतच नाही. आणि काय करते, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याकडून कर जास्त घेतला गेला आहे त्या कराच्या पैशामधून समाजासाठी ज्या चांगल्या गरजा आहेत, बरोबर आहे, किंवा जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना ज्या सरकारला चालवायचे, जसं राशनचे तांदूळ किंवा तुम्ही जर पाहिलं तर गहू वगैरे सरकार खूप कमी दरामध्ये देते, याच्यासाठी जो पैसा लागतो तो सरकार कशातून कमवते हो? या करातून कमवते. ठीक आहे. तर सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासातून आपल्याला हे कळतं की ज्याचं उत्पन्न जास्त आहे त्याला पैशाची उपयोगिता कमी आहे, तर सरकार काय करते, त्यांच्यावर जास्त कर लावते, याला प्रोग्रेसिव्ह टॅक्स सिस्टीम म्हणतात. म्हणजे काय, जसं उत्पन्न वाढत जाईल तस तसं कर सरकार काय करते, वाढवते. आणि सरकारलाही माहिती आहे की जेवढे जास्त पैसे असतील तेवढी पैशाची उपयोगिता कमी आहे किंवा त्याचा वापर कमी आहे, तर सरकार जास्त कर लावणार. ठीक आहे. तर हे सगळं समजून घेण्यासाठी कोण मदत करतो आपल्याला? सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं. काय सांगितलंय पहा, सरकारी कर धोरण, सार्वजनिक खर्च धोरण, किंमत धोरण यासारख्या आर्थिक धोरणांची आखणी करण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र उपयुक्त ठरते. ही धोरणे संसाधनाचे कार्यक्षम वितरण करण्यासाठी आणि आर्थिक कल्याणाचा प्रसारासाठी शासनास मदत करतात. आणि शेवटी सांगितलंय पहा तुमच्याकडं, कल्याणकारी अर्थशास्त्राचा वापर आधार.
आता कल्याणकारी अर्थशास्त्र म्हणजे काय, पहिले समजून वाचून घेऊया, नंतर समजून सांग. सूक्ष्म अर्थशास्त्र उपलब्ध संसाधनाचा पर्याप्त वापर करून समाजाचे महत्तम कल्याण कसे साधता येईल याचा अभ्यास करते. मी पहिलेच सांगितलं होतं धड्याच्या सुरुवातीला की संसाधनं मर्यादित आहेत आणि समाजाच्या गरजा काय तो अमर्यादित आहेत. तर अशा मर्यादित साधनांचा वापर करून आपण जास्तीत जास्त समाजाचं समाधान कसं करू पाहू किंवा समाजासाठी चांगलं चांगलं कसं करू शकतो याचा जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर सूक्ष्म अर्थशास्त्र काय करतो, मदत करतं. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासातून ते कळतं तुम्हाला असं सांगितलंय. पुढं तसेच सामाजिक कल्याणावर करांचा कसा परिणाम होतो याबाबत अभ्यास करते, है ना. तसेच सामाजिक कल्याणावर आता पहा, तुम्हाला एक उदाहरण देतो. 1-2 महिन्यापूर्वी सरकारनं हे निश्चित केलं होतं की ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत त्याच्यावरही काय लावू आम्ही, जीएसटी लावू. तर सर्व लोकांनी त्याचा विरोध केला का? कारण जर खाण्यापिण्याच्या वस्तूवर जर जीएसटी लावून टाकलं तर त्या वस्तू काय होतील, प्रचंड महाग होतील. ठीक आहे ना, ऑलरेडी त्या महाग आहेत तर अजून त्यांची किमती भडकतील. म्हणून नंतर सरकारनं काय निर्णय घेतला, सरकारला इथे काय आलं म्हणून सरकारनं काय निर्णय घेतला की जे पॅक्ड फूड्स असतील, म्हणजे जे पिशवीमध्ये पॅक करून विकलं जातं, ज्याच्यावर MRP टाकली जाते, त्याच्यावर जीएसटी लावला जाईल. बरोबर आहे ना. ज्या वस्तू मोकळ्या मिळतात खाण्यापिण्याच्या वस्तू त्याच्यावर लावलं जाईल का हो? नाही. तर असे जे कर आहेत त्याचा समाजावर काय परिणाम होतोय, समाजातील विविध घटकांवर काय परिणाम होतोय याचा जर अभ्यास करायचा असेल तर कोण मदत करतो आपल्याला, सूक्ष्म अर्थशास्त्र मदत करतं असं सांगितलेलं आहे. तर इथं पहा, या धड्याचा विद्यार्थी मित्रांनो पहिला भाग संपलेला आहे. पहिल्या भागामध्ये मी जसं सांगितलं होतं सुरुवातीला की या धड्याचे आपण दोन भाग करणार. एक भाग, पहिल्या भागामध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्र, त्याची व्याख्या, त्याचा अर्थ, त्याच्यानंतर त्याची व्याप्ती, त्याची वैशिष्ट्ये आणि त्याचं महत्व समजून घेतलं. आता पुढच्या भागामध्ये आपण स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या, बरोबर आहे, त्याचं अर्थ काय, त्याची व्याप्ती काय, त्याची वैशिष्ट्ये काय आणि त्याचं महत्व काय हे समजून घेणार. जर माझा व्हिडिओ तुम्हाला पसंत येत असेल विद्यार्थी मित्रांनो तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुमचे जे कोणी मित्र असतील त्यांनाही हे व्हिडिओ काय करावं पाहण्यासाठी सांगा. मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून हे लेक्चर्स किंवा हे जे काही क्लास घेतोय मी ते उपयुक्त ठरतील हे मी सांगू शकतो. धन्यवाद.